नमस्कार मित्रांनो, Kokancho Rider तुमचं स्वागत आहे. तारीख 27 ऑगस्ट 2025, लालबागच्या राजाचे हे 92वे वर्ष. अंबरनाथच्या लोकलने चिंचपोकळीला उतरलो आणि लालबाग गाठला. गणेश उत्सवाचा आजचा पहिला दिवस आणि पहिल्याच दिवशी मुखदर्शनासाठी लागलेली ही प्रचंड गर्दी. पण मला मुखदर्शन नव्हे तर चरणस्पर्श करायचे होते. रांगेचा मागोवा काढत मी चरणस्पर्शच्या रांगेत सकाळी 11:30च्या सुमारास उभा राहिलो. 1.5 तासानंतर जिथे प्रॉपर शेड आणि व्हॉलेंटियर असतात त्या जागी एंट्री मिळाली, जिकडे चरणस्पर्शासाठी मुख्य रांग चालू होते. या रांगेचं नियोजन फुटपाथवरच तयार करण्यात आलेलं. भाविकांना गरमीचा त्रास होऊ नये म्हणून पंख्याची सुद्धा व्यवस्था पाहायला मिळाली. एक फुटपाथ संपल्यानंतर दुसऱ्या फुटपाथवर रांगेला जोडण्यासाठी व्हॉलेंटियर अशा प्रकारे नियोजन करत होते. दुपारी 2:15च्या सुमारास हा बॅग चेकिंगचा कॅम्प लागला, जिथून फुटपाथच्या रांगा संपतात. चेकिंग झाल्यानंतर आपल्याला या लाल गालीच्या म्हणजेच रेड कार्पेटवाल्या लाकडी पुलावर जावं लागतं. तिथून या नक्षीदार बॅरिकेड चालू होतात. रांगा जशा पुढे सरकायच्या तसतसे आमचे पावले पुढे सरकायची आणि अजून किती वेळ लागणार याचं गणित चालू असायचं. 3.5 तास रांगेत उभे राहून माझी ही अवस्था झालेली. आजूबाजूची लालबागची दुकाने आपण पाहू शकता. मुंबईचा अर्धा बाजार इथेच भरतो. पावसाने सुद्धा हजेरी लावलेली आणि तसाच लोकांनी आडोसा पकडून धरलेला. पण भाविकांसाठी चोख अशी व्यवस्था असल्यामुळे काहीच काळजी नव्हती. जवळपास 5 तास होऊन गेले होते आणि पोहोचलो ते या वळणांच्या रांगेजवळ, म्हणजेच झिगझॅगवाली रांग. समोर बघतोय तर एवढी मोठी जनसंख्या, 30च्या वरती या रांगा होत्या. एका रांगेमध्ये 30 ते 40 लोक जरी पकडले तर 1000-1200च्या आसपास ही लोकसंख्या होती. या भागात उतरल्यानंतर आपल्याला खूप सारे स्टॉल्स पाहायला मिळतात. मी आतापर्यंत जे 5 ते 6 तास काढले होते ते हा नजारा बघून विसरून गेलो.
जिथे रांगा थांबायच्या तिथे बसण्यासाठी खुर्च्या सुद्धा होत्या. खूप साऱ्या प्रोडक्टचे इथे बॅनर लावलेले होते. आणि काही प्रोडक्ट हे फ्रीमध्ये वाटले जात होते. काही ब्रँड्स गणरायाची आरती छापलेले कार्ड्स वाटत होते. ॲडव्हर्टाइजमेंटची ही अशी कल्पना मी पहिल्यांदा पाहिली होती. चहा बिस्किट वाटप सुद्धा स्वच्छ आणि व्यवस्थित पद्धतीने केले जात होते. त्यात स्नॅक्स पण मोफत दिले जात होते. नंतर वेळ येते ते आपले चप्पल बूट काढायची. आपल्याला एक बॅग दिली जाते, त्यावर नंबर लिहिलेला असतो. आपले चप्पल बूट त्यात टाकायचे आणि तो नंबर लक्षात ठेवायचा. दर्शन झाल्यानंतर नंबर सांगून ही बॅग कलेक्ट करायची. दर्शन करण्या अगोदर ती बॅग इथे जमा करावी लागते. रांगा जशा पुढे जायच्या तशी भाविकांची उत्सुकता वाढायची. कधी एकदाचं दर्शन होतंय या हुरहुरीमध्ये सगळे होते. मी लालबागच्या राजाला अर्पण करायला दुर्व्याचं फूल घेतलं. जी रांग तुम्हाला समोर दिसते तिथून इथपर्यंत पोहोचायला 3 तास लागलेले.
राम नाम सुखधाम,
थोड्याच वेळात लालबागच्या राजाचे दर्शन होणार होते आणि सर्वांची उत्सुकता आभाळाला पोचलेली. खाली जी गर्दी दिसते ती VIP लोकांची आहे, ज्यांना जवळपास 1 तासामध्ये दर्शन मिळून जाते.
तेरा पूरन हो सब काम,
ज्या गोष्टीसाठी आपण 8.5 तास रांगेमध्ये उभे होतो ती वेळ आली होती आणि समोरच आपल्याला दिसतोय तो लालबागचा राजा.
भजले राम नाम सुखधाम.
आ संत समागम, संत समागम, संत समागम, संत समागम करे निरंतर, संत समागम करे निरंतर, जग से हो उपरा, जग से हो उपरात. ब्रह्मानंद परम पद पावे, ब्रह्मानंद ब्रह्मानंद परम पद पावे, मन होवे निष्काम, मनवा मन होवे निष्काम. भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम.
बरोबर रात्रीचे 8 वाजता लालबागच्या राजाचे चरण स्पर्श झाले. सर्व भाविकांसाठी हा खूप आनंदी क्षण होता.
राम नाम
आता वेळ झाली होती ती घरी जाण्याची.
सुखधाम.
अरे घेऊन ये त्या. आता तो व्हिडिओ पण काढणार, आता व्हिडिओ पण काढणार.
जाताना प्रत्येकाला हा प्रसाद दिला जातो. 8.5 तासानंतर मी पाण्याला हात लावला होता. तुम्ही सुद्धा लालबागच्या राजाचा अनुभव कमेंट्समध्ये शेअर करू शकता आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.